नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आपले जीवन हे देवाने आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. जीवनातील परिस्थिती कशीही असो आणि आपल्याला कितीही अडचणीचा सामना करावा लागला तरी आपण नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण जीवनाचे दुसरे नावच संघर्ष आहे. आपल्या जीवनातील दुःख हे एक टक्के लोकांना व्यक्त करा, कारण पन्नास टक्के लोकांना तुमची काहीच पर्वा नसते आणि उरलेल्या एकोणपन्नास टक्के लोकांना तुम्हाला अडचणीत बघून खूप आनंद होतो. आयुष्यात काही लोक असे असतात जे फक्त गरज लागल्यावर आपली आठवण काढतात, परंतु कधीही वाईट वाटून घेऊ नका, कारण अंधार झाल्यावरच मेणबत्तीची आठवण येते. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाळून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्याचा सामना करा. आठवणीच्या चिरंतर आहेत, त्यांचा हृदयात साठवून ठेवा. आयुष्यात हे असंच जगायचं असतं. आपल्याकडे जे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा जे आहे त्याचा सुयोग्य वापर करा. जग आपोआप सुंदर बनतं. आयुष्यात नशिबाचा फक्त भाग फक्त एक टक्के आणि परिश्रमाचा भाग नव्याण्णव टक्के असतो. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. माणसाला बोलायला शिकण्यास किमान दोन वर्ष लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जाते. आयुष्याचा प्रत्येक वळणावर सोबती कुणाची तरी हवी असते, पण असे का घडते की जेव्हा ती व्यक्ती हवी असते तेव्हाच ते आपल्याजवळ नसते. आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तसं केल्याने त्यांच्या आयुष्यात तुम्हाला काही महत्त्व उरत नाही. जीवन म्हणजे एक पत्त्याचा खेळ आहे. उत्तम पत्ते मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पत्त्यावर उत्तम डाव खेळणे हे नक्कीच आपल्या हातात असते. नशिबाच्या खेळामुळे नाराज होऊ नका. जीवनात कधीही उदास होऊ नका. नका ठेवू विश्वास हातावरच्या रेषांवर, कारण भविष्य तर त्यांचेही असतं ज्यांचे हातच नसतात. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश आपल्यासाठी एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे.
जो संपवणाऱ्याला उभा करतो त्याला कोणीही संपवू शकत नाही. जगातली कोणतीच ताकद अशा माणसाला मागे खेचू शकत नाही. तो कितीही ठरव नियती, मी पुन्हा उभा राहणार नव्याने, मी येणार तेच जुनं अस्तित्व घेऊन पुन्हा नव्याने. कोणत्याही व्यक्तीची वर्तमान स्थिती पाहून त्याच्या भविष्याची किंमत करू नका, कारण काळ हा इतका बलशाली आहे की तो एखाद्या कोळशालाही हिऱ्यामध्ये रूपांतरित करू शकतो. आयुष्य हे एक खेळ, आसवांचा एक झरा, तो सर्व आठवणीचा. आयुष्य म्हणजे चढ उतार, यश अपयशाचा अनुभवातून बुद्धीला आलेली धार. आयुष्य म्हणजे नात्यांची सुंदर माळ, आपल्या प्रिय व्यक्तीसोबत घालवलेला काळ. आयुष्य म्हणजे रडून केलेली सुरुवात आणि रडूनच झालेला आहे. आयुष्य म्हणजे बुद्धिबळाचा खेळ, प्रत्येक गोष्टीत तर जोडीने बसवलेला मेळ. आयुष्य म्हणजे प्रवास शांत, इथेच सुरुवात आणि इथेच अंत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.